अल्ट्रा लाईट फिशिंग कोकर आहे छोटी. थांब रे, सोडून देतो. फायनली टारपूण आला. हा बघा, लागला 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 मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 6:30 झाले सकाळचे आणि आपण आलोय खाडीवरती fishing करायला. तर बऱ्याच दिवसानंतर खाडीचं दर्शन झालं सकाळीच एकदम पहाटे. तर आता ना थंडी पण तुफान पडायला लागली आहे, खूप थंडी पडते 2 दिवस. काल तर तुफान पडलेली, आज पण त्याच्यापेक्षा तुफान पडलेली. तर मध्ये मध्ये बारीक तांबूशीची फिडिंग आहे, पण खूप बारीक आहे. मला वाटतं ही लूरला मारणार नाही. आणि पाण्याची कंडिशन कशी आहे माहिती आहे काय, पाणी खाली उतरतंय. तर लो टाईड उशिराची आहे, 9-9:30ची आहे. धुकं पण पडलं आहे बरंचसं. तर सेटअप लावला आहे, छोटा सेटअप आणला आहे, बघूया मारून काय हुक होतंय का. तर हा बघा, हा असा नजारा आहे सकाळचा खाडीवरती. वाफ दिसते पाण्यावरती, वाफ, धुकं आहे बरंचसं. बघा पलीकडचं तिकडचं काहीच दिसत नाही आहे. तर इकडे मध्ये मध्ये छोटी छोटी तांबोशी येऊन मारते, त्याच्यातून एखादी जाणती हुक झाली तर बघूया. पाणी बरंच आहे बघा, अजून वरतीच आहे पाणी. गुंजांचा कळप बघा, पूर्णच्या पूर्ण थवा आहे बघा, दिसणार नाही. हा सेटअप आहे FX आपली 4000 मेचेलचा ट्रॅक्स आणलाय. अजून काय ओपनिंग व्हायला नाही या रॉडची. खाडीत काय सध्या रिपोर्टच नाही, मासाच नसतो. बघूया बघूया काय हुक होतंय का. छोट्या लूरवरती खेळायला मस्त आहे रॉड एकदम. बेकार थंडी आहे, बेकार थंडी आहे, अचानक थंडी पडली. हो हो हो, थांबा थांबा थांबा, परत फॉलो करतोय. सिल्वर कलरचे मासे आहेत, मला वाटतं ते चरई असेल. ही बघा चरई आहे, चरई. हे बघा दिसतंय तुम्हाला, म्हणजे थोडासा हुक झालेला. छोटी जिगप्लेट आहे 10 ग्रॅमची. छोटा कोकर वगैरे असेल ना तर एकच नंबर. 10 ग्रॅमची जिगप्लेट, वरस मासा.
गायब झाले कुठे. तो लागला होता गरीला ना थोडासा, तो घाबरला आणि पळाला असत. मारतो मार, लागला बघा. अरे शेट, सुटला सुटला सुटला, लागला होता शे <laughs> लागलेला. सुटतायत काय, भूक मोठे पाहिजे थोडेसे मला वाटतं. लगेच उचलतं येऊन कोणतरी. 4-5 तरी मासे सुटले छोटेवाले, तर मस्त स्ट्राईक झालेली याला आत्ताच, पण सुटतायत. कास्ट पण एक नंबर होतो, लांब मस्तपैकी. थोडासा वजन आहे मला वाटतं. लागला मासा. <laughs> अल्ट्रा लाईट फिशिंग, कोकर आहे छोटी. थांब रे, सोडून देतो. 10 ग्रॅमच्या जिकपेटला लागला. हो बघा, जा. हे बघा इकडे मासे बघा, गुंजी बघा किती आहेत, बोईट मासा किती आहे बघा, खूप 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 आहेत. जबरदस्त गँग आहे आणि साईज पण मोठी मोठी आहे मस्तपैकी. आणि इकडे बघताय सूर्य वरती आलाय बराचसा, आणि आत्ता वातावरण बघा क्लिअर झालंय पूर्ण, एकच नंबर. जिकपेट आहे 10 ग्रॅमच्या, याला एक कोकर लागले आणि 2-3 सुटले. स्ट्राईक होत होत्या पण सुटल्या. टार पण होते छोटे, कोकर जास्त नव्हती. तर 10 ग्रॅमचे जिकपेट आहे मस्त एकदम. छोट्या रॉडवरती खेळायला पण मजा येते जाम. तर चला आता सेटअप खोलतो आणि कल्टी मारतो. भावेशला आणि मला बाहेर पण जायचं आहे, त्याच्यामुळे आता ना कार्यक्रम इथेच आटपूया आणि घरी जातो आधी पहिल्यांदा पटकन लगेच. 10 मिनटं लागतील साधारण, 10 ते 15 मिनटं लागतील वरती घरी जायला. चला सेटअप खोलतो आणि घरी जातो लगेच, नंतर भेटू. मित्रांनो 3 वाजायला आलेत आणि आपण पुन्हा एकदा खाडीवरती आलोय. तर परवा आपण खाडीवरती आलो सकाळी, पण माशांची काही ॲक्टिव्हिटी खास अशी नव्हती. छोटे मासे फक्त मस्तपैकी स्ट्राईक करत होते मध्ये मध्ये. तर आज पण ना अल्ट्रालाईट फिशिंगच करूया, तर छोटे छोटे मासे टार्गेट करण्याचा प्रयत्न करूया.
तर आलोय दुपारी दुपारी उन्हातूनच, आणि ऊन जरी असलं ना तरी वातावरणात मस्तपैकी थंडावा आहे, वातावरण एकदम थंड आहे. इकडे बघताय हे छोटे मासे दिसतात ना तुम्हाला, तर ही दांडक्यांची पिल्लं आहेत. व्हाळामध्ये आपल्या दांडके असतात ना, त्यांची पिल्लं आहेत बरीचशी एकत्र जमलीत. तर ही कडेकडेने फिरत असतात ना, तर कोकिरे वगैरे त्याच्यावरती फिडिंग करत असते. तर चला सेटअप तर लावला आहे, बघूया आता कास्ट मारून. तर एवढ्या लवकर fishing ला येत नाही, असंच कंटाळा आला घरी, बोलो चला सुकते तर जाऊया जरा, छोटे छोटे मासे तरी टार्गेट करूया, काहीच नाही लागलं तर. तर त्या दिवशीचा सेटअप आहे, FX 4000 red आहे आणि मिचेलचा ट्रॅक्स. तर आधी ना रबर मारून बघतो जरा, 3 इंचाचा 10-15 कास्ट, नंतर छोटे लूर मारून बघूया. कोकेरी फिडिंग करून गेली आता इथे. तर पाणी सुकलं त्याच्यामुळे एखादा चांगला मासा पण टार्गेट होण्याचा चान्स आहे. तरी छोटे मासे ते फॉलो करतात हा, बघूया कुठले आहेत ते, पकडतात का. लागला लागला काहीतरी लागला. <laughs> टारपून आहे छोटा, सुटला बघा, शे टारपून होता. आता बघ पकडतो काय बघूया परत एखादा. लागला लागला लागला, थांबा सावकाश काढूया, बघूया काय आहे. टारपूनच आहे, सुटला. मित्रांनो खाली जायला पाहिजे, खाली जायला पाहिजे. शे चांगली साईज येते पण सुटते, गळ छोटे आहेत ना, सुटते ती. शे दोन सुटले, दोन पण सारखे येतात फॉलो करत, पटकन मारत नाही. दोघांनी मारलेलं चांगलं. परत लागला, थांबा, दोन लागली, दोन ट्रिव्याले आहे, एक सुटून गेला आणि जी कोकर आहे ना ती राहिली आहे. सुटली बघा इथे येऊन. शेट यार, खाली जायला पाहिजे ॲक्च्युली, इथे ना खूप अंतर जास्त होतं ना. कोकर होती चांगल्या साईजची. हे बघा तिकडे फिडिंग आहे बघा.
दोन लागलेल्या, दोन, एक अगोदर सुटला. चला, पहिलीच ट्रिवाली लँड झाली आहे आजची. ही बघा, मगाचपासून बऱ्याच सुटल्या. चला, एक पकडला, 3-4 सुटल्या काहीतरी. हे बघा, एकदमच साईज लहान नाही, मस्त साईज आहे एकदम. हे बघा, ठेवून देऊया. हे बघा, कुठे येऊन मारलं बघा. <laughs> हे बघा, साईज बघा केवढी आहे. बाबा बाबा बाबा, ही एक छोटी साईज आहे एकदम. थांब थांब, बेकार हुक झाली. ही एकदम छोटी साईज आहे. ही बघा केवढी साईज आहे, कशाला येऊन मारायचं उगाच तर. ही बघा, ही एकदम छोटी साईज आहे, ही मारत नाही, फक्त फॉलो करून जाते. आणि मगाची साईज मस्त आहे, मोठी साधारण केवढी आहे बघा. तर सोडून देऊया हिला, जा. <laughs> आला मित्रांनो, फायनली टारपून आला. हा बघा, चांगली साईज आहे ही बघा, मस्त साईज आहे टारपूनची. फाऊल काय वरती बसला हुक. तर मित्रांनो, काल आपण खाडीत गेलेलो, म्हणजे 2 दिवस आपण खाडीत fishing केली. पण आज बोललो समुद्राकडे जाऊया, समुद्रावर काय लागते का बघूया. तर पावसाळ्यानंतर ह्या स्पॉटला चाललोय पहिल्यांदाच. खाडीच्या तोंडाचा स्पॉट आहे हा, म्हणजे समुद्राचा स्पॉट आहे, पण खाडी मिळते इथे येऊन. तर बघूया काय हुक होतंय का समुद्राकडे तरी. तर आज अल्ट्रालाईट fishing नाही आहे, आज साधारण जाणतो मासो काढूचो. तर कविता पण आहे सोबत, कंपनी कोण नसली ना तर एकटा असतो, आणि कविता आली ना तर ती येतेच येते fishing ला. तर 2 रॉड आणलेत आणि येता येता वरती मोर दिसलेले 2 सड्यावरती. गाडी आणल्यावर रापकन पळून गेले. तर या खालती जाऊया लगेच स्पॉटवर, सेटअप लावूया आणि काहीतरी पकडूया. तर इकडे आलोय, हा बघा, हा समुद्राचा स्पॉट आहे. इकडे वरती खाडी आहे, तर पाणी आता वरती चाललंय खाडीकडे. टाईट टर्न झाली आहे.
तर भरती लागली आहे समुद्राला. या इकडे या आणि कास्टिंग करूया. पाणी थोडंसं गडूळच आहे. तर एक बकटेल टाईप बनवलेलं ना, तेच मारून बघतो जरा वेळ. हे बघा, ह्याला म्हणजे कोकर वगैरे असेल ना तर ह्याला धरेलच. पण सध्या तरी माशाची कंडिशन लय बेकार विषय आहे. बरेच दिवस झाले मासात नाही चांगला लागला असा खास. बघूया आज तरी काय हुक होईल का. खाडीकडे जाणारा मासा बघूया हुक होतो काय. <laughs> समुद्र शांत आहे, लाटा वगैरे नाहीत, हवा नाही आज. लागला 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 मित्रांनो. हा कोकर असेल काय, कोकर असेल बघूया. चांगला पीस आहे हा काहीतरी. कोकर आहे नाही, तांबूस आहे. ओ तांबोशी, मग कडक कडक साईज. बऱ्याच दिवसानंतर तांबोशी बघायला भेटली हा. कडक साईज लागली मित्रांनो, मस्तपैकी. हा बघा, घरी बनवलेला बकटेला ह्यालाच मारलो मी. बोललो कोकर पकडेल, पकडल्या या तांबोशीने. एक चांगली साईज, बऱ्याच दिवसाने हुक झाली आहे. साधारण किलोची साईज आहे, मस्त. तर ऑक्टोपस मिळतात ना रबरचे, त्यापासून बनवलं. एक ऑक्टोपस आहे रबरचा, त्याच्या आतमध्ये आपण सबकीला जे चकचका यूज करतो ना ते आहे. आणि कास्ट अँड कॅचचा जिगेड आहे 20 ग्रॅमचा. हा बघा, मस्त डोळे वगैरे पण आहेत. ॲक्शन तर भारीच घेतो. चला, आले आले काम झाला बऱ्याच दिवसानंतर. अल्ट्रा लाईट फिशिंग म्हणता म्हणता तांबोशी लागली एक चांगली. असे जर्क दिलास ना छोटे छोटे, एक नंबर ॲक्शन घेते. इकडे तोंडात मारूया, खाडीच्या तोंडात मारून बघूया.
इकडे बघा, बायकोने पकडला कोकर. मी तिकडे ऐकला आवाज तुझा, साधारण आवाज पण दिला तुला,
आवाज देत होते.
एकदम चांगला आवाज नाही आला, मस्त लागली. ही बघा एक मीडियम साईज आहे कोकरची, चांगली मस्त. तुला बोललो ना हा लूर काम करेल चांगला.
ती मगाशी तिथे फिटिंग चालू होती.
हा ना, तुला बोललो ना हा लूर काम करेल चांगला.
हा.
शाबास. चला दुसरा मासा भेटला एक मस्तपैकी, म्हणजे एक मी पकडला, एक कविताने पकडला, म्हणजे दोघांनी एक एक मासा तर पकडला येऊन. ही बघा इथून कास्टिंग करते आणि मी जरा तिथे कोपऱ्यात गेलेलो, तिचा आवाज ऐकला मी पण पक्का येत नव्हता. लागेल लागेल अजून. जिग प्लेट मारून बघूया थोडा वेळ. तर आल्या आल्या ना 2 स्ट्राईक झाल्या मस्तपैकी, आणि आता काय स्ट्राईक नाही अजून. तर हा बघा सूर्य एक नंबर झाला मस्तपैकी, लाल लाल सनसेट. तिकडे एक मित्र पण आलाय गरवायला, पुढे गरवतोय. तर कास्टिंग चालू आहे, इकडे कविता आहे समोर गरवते, कास्टिंग चालू आहे. बघूया अजून काय हुक होतं का. अजून तरी काय स्ट्राईक नाही. 2 मासे काढल्यानंतर आलो ना तेव्हा शांत होतं पाणी एकदम. आता बघा कसं झालं, एकदम लाटा लाटा आली साधारण साधारण, हवा सुटली साधारण. इकडे बघताय 2 मासे पकडले, एक मस्त एक किलोची तांबोशी लागली साधारण, आणि कविताने पकडला एक कोकर 7.5 किलोचा, एकदम 7.5 किलो नाही आहे पण आहे चांगला, म्हणजे दोनदा जेवायला होईल एकाला एवढा तर आहे नक्कीच.
7.5. पाव किलो आहे.
आणि बऱ्याच दिवसानंतर तांबोशी खायला भेटेल. उद्या बघूया त्याचा काय तो कार्यक्रम मस्तपैकी सकाळी उठून. तर आपण 2 दिवस खाडीमध्ये मासेमारी केली, तर खाडीमध्ये काय चांगली स्ट्राईक होत नव्हती. तर आज बोललो समुद्राकडे जाऊया. सकाळीच ॲक्च्युली यायचा प्लॅन होता इकडे ह्या स्पॉटला, पण सकाळीच खूप थंडी असते, अजिबात उठावंसं वाटत नाही सकाळीच, एवढी थंडी असते. आणि आपण इकडे आलो ना तर जवळजवळ 6 वाजता तरी निघायला लागतं सकाळीच घरून, तर खूप थंडी असते, त्याच्यामुळे मी अवॉइड केलं, बोललो संध्याकाळी जाऊ. तर कविता आली, बरं झालं एक कोकर वाढला, नाही तर एक कोकर राहिला असता समुद्रात तसाच. <laughs> तर चला, मजा आली पण. तर आता कल्टी मारतोय पटापट. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.